सुंदर फलटण, सुरक्षित फलटण. गोविंद दुधाशी नाळ जोडा. नववर्षानिमित्त दारू सोडा. संपेल तुमच्या आयुष्याची पीडा. दुधाशी आयुष्यभर संबंध जोडा. एकतीस डिसेंबर मंगळवार रोजी फलटण येथे Govind Milk and Milk Product Private Limited, त्याचबरोबर निकोप हॉस्पिटल आणि फलटण डॉक्टर असोसिएशन आणि फलटण नगर परिषद, त्याचबरोबर शहर पोलीस स्टेशन फलटण यांच्याकडून सर्वांना जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. एकतीस डिसेंबरच्या निमित्तानं आरोग्याच्या आणि व्यसनमुक्तीच्या जनजागृतीसाठी फलटण शहरात विविध ठिकाणी गोविंद डेअरीचं दूध वाटप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आरोग्य व व्यसनमुक्ती यावरती विशेष तज्ज्ञांचं मार्गदर्शन देखील आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर फलटण शहरामध्ये शांतता, कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी फलटणकरांच्या सुरक्षेसाठी फलटण पोलीस स्टेशन यांच्याकडूनही मार्गदर्शन देण्यात येणार आहे. चला तर मग सर्व फलटणकरांनी या सामाजिक उपक्रमात सामील व्हा. सुंदर फलटण, सुरक्षित फलटण. गोविंद दूध न्या घरी. आजारी पडणार नाही, तुमची तब्येत राहील तंदुरुस्त आणि कायमची बरी.